एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? माझ्या मागचा एरिया बघून वाटतच असेल परत कुठे फिरायला आले. आले कल्याणला आणि आपल्यासोबत कल्याणपर्यंत होती शौर्य आणि स्वरा, त्यांच्यासोबत आले मी कल्याणपर्यंत. त्या पण कल्याणलाच राहतात ना, आणि मी पण मावशीकडे कल्याणलाच आले. तर खायला घेतलं मी आणि आता चालले. मावशीला तर माहिती नाही मी येणार आहे, बघू ती कशी रिॲक्शन देते. तिला काहीच माहिती नाही कारण का मी आले येईल असं काहीच नाही. बघू बघू आता काय करते. होत आणि आपण माऊ रडते. माऊ माऊ खाऊ बघ तुला काय आणलंय. माऊ तिला खाऊ बघते काय आणलंय तो. मावशीची तर बघा, मावशीला तर माहितीच नव्हतं मी येईल. तुला वाटलं तर मी येईल मग आता बाबा आता वडवली, आता वडवली झालं, कोपरखैरण्याच्या मावशीचा राग निघाला.
नाही, अजिबात नाही.
मग आता इथे नसते तर तिला राग आला असता, म्हणून आता ही नको काय बोल, म्हणून इथे पण येऊन फिट्टम फिट झाली आता सगळ्यांची. चला आणि मी जेवतोय आता. माऊ जेवते तू? माऊ नाही जेवणार, माऊ तिचा आता खाऊ खाईल. माऊने तयारी केली आहे, माऊ झोपेतून उठली आहे आणि आता खाते. माऊ तू काय खातेय? माऊ बिस्किट खाते. आणि मावशी बघ काय करते. मावशी काय करत आहेस तू? मेथीची भाजी करत आहे. होता नाही. मावशी पण जेवते, लविशा पण जेवते. या जेवण झालं आणि माऊ आता नुसता बाव बाव खाते बघा. चपाती नको हिला, नुसता बाव खायचा. अशी वाव घेत आहे. आता आपला आजचा दिवस, आता आम्ही झोपतोय. माऊ तर झोपणार नाही, माऊची मस्ती चालूच आहे. आता उद्या बघू उद्या काय काय होतं. चला एव्हरीवन, सकाळ झाली आहे आणि माऊ बघ कशी चिडचिड करत आहे. बघा चिडचिड करते नुसते, ऐकत नाही. आता माऊ नाश्ता करते. माऊ करते ना नाश्ता? हा चला मार्केट फिरायला. मावशी बघ, तू रोज येते बाजारात इथे? रोज येते ती, रोज येते आणि आम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवते पण मी काय काय आणलं. बाजारात आले आणि मावशी पण भेटले, शालिनी मावशी पण भेटले. झाली तुझी खरेदी?
हो, झाली माझी खरेदी.
आता आम्ही चाललो. आता तुमचा मार्केट दाखवतो, बाजार दाखवतो. पहिले बॅग घेतली आहे, पहिली हे काय ना काहीतरी घेतच असते. कल्याणच्या मच्छी मार्केटला आपण चला. काय घेतलं मावशी? ए, दाखवते गेल्यावर काय घेतलंय मावशीने.
इथूनच मच्छी घेते का? इथूनच मच्छी घेते मावशी. काटी घेतली मावशीने, मम्मीला आवडते म्हणून. वेल घेतले. आता आलोय आम्ही मच्छी मार्केटमधून बाहेर. तर इथे ही भाजी बघतीये भोरीची. तिळगुळचं सामान घ्यायला आलोय आम्ही. भाजी घेतली आहे फायनली हिने. आता बदाम घ्यायला आले. कपडा घेतला हिने. आता थांबतच चाललोय. आता चिकन घ्यायला थांबलोय आम्ही. ही अशीच फिरते बघा. माझ्या पण पिशवी दिली मच्छीची पिशवी घेतली, त्याच्यामध्ये ठेवलंय सामान सगळं. थांबले आणि परत बांगड्या घेतल्या हिने माऊला. आता मी उनो खेळतो, पण आमचा उनो काही संपतच नाही. आता कंटाळा आलाय. कधीपासून खेळतो पण जिंकतच नाहीये. आहोत आम्ही आता जेवायला. काल आल्यापासून नाहीतरी पोपटच होत होता सारखा. आज जेवतोय फायनली. चला, मी घरी जायला. मावशी आली तुझ्याकडे, पण एक दिवस राहिला तर तू बोलू नको. ललिता मावशी सगळे असे.
आणि एकच एकच दिवस आले माझ्याकडे.
माऊ चालली मी, बाय. आठवण येईल तुला माझी.
हो.
आणि आपण मामांना पण भेटलो नाही, आत्ताच भेटू.
बैल बैल बाजारात ठीक आहे, मजेत आहे, उत्तम आहे.
मामा कसे आहेत तुम्ही? आणि त्या आजी पण बसले आहेत, आई पण बसले तिथे. काय करते आपल्या इथून बाय सोडायला आले. आणि मावशी भेटली आहे, प्रांजल भेटली आहे. हे लोकांनी वेगळी त्यांची पार्टी केली आणि आता भेटलेत मला स्टेशनला. एवढा वेळ थांबलेली मी यांची वाट बघत. Bye bye. आम्ही घरी आणि बघू. आणि घरी आल्या आल्या कोण कोण दिसतंय दाखवते मी तुम्हाला. आ, सगळी पोरं इथे बसली आहेत. आणि मामी, तू हे काय करत आहेस?
काढत आहे.
आता मग आपला आजचा दिवस ज्योतिर्षिकडे राहिलं ते दोन दिवस आणि आल्यावर कोण कोण भेटलं ते बघितलंच आपण. आता काय मामाला बाय करायला, मामा तर जाईल, तर मामा पण दमलाय. चला भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.